तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघता, पण कधी विचार केलाय का की हे यूट्यूबर्स किती पैसे कमवतात? चला तर मग पाहूया भारतातील पाच सर्वात श्रीमंत यूट्यूबर्स आणि त्यांचा महिन्याचा पगार. पाचव्या नंबरवरती येतात टेक्निकल गुरुजी उर्फ गौरव चौधरी. हे टेक व्हिडिओसाठी प्रसिद्ध आहेत. यांची महिन्याची कमाई पंचवीस ते तीस लाखांपर्यंत जाते. चौथ्या नंबरवरती येतात संदीप महेश्वरी. हे म्हणतात की मी कमाई करत नाही, पण त्यांचे स्पॉन्सरशिप्स आणि इतर इन्कम धरल्यास तेही लाखोंमध्ये कमवतात. तिसऱ्या नंबरवरती येतात भुवन बाम. ते फक्त युट्यूबर नाहीत तर गायक देखील आहेत. त्यांची कमाई पंधरा ते वीस लाख दरम्यान आहे. दुसऱ्या नंबरवरती येतात आशिष चंचलानी. हे यूट्यूबवरती कॉमेडी व्हिडिओ बनवतात. त्यांची महिन्याची कमाई वीस ते पंचवीस लाख दरम्यान आहे. पहिल्या नंबरवरती येतात carryminati म्हणजेच अजय नागर. हे रोस्टिंग आणि गेमिंगसाठी प्रसिद्ध आहेत. यांची महिन्याची कमाई सुमारे पंचवीस ते तीस लाख आहे. तर बघितलं ना, मेहनत, कन्सिस्टन्सी आणि कंटेंटने करोडोची कमाई होते. कोणता युट्यूबर तुमचा फेवरेट आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा.